बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक अब्दुल शेख लिखित कादंबरी फातेमा, भाग पाचवा. किचनला लागून जेवणासाठी तीन रांगेत टेबल खुर्च्या मांडून ठेवले गेले. आम्ही जेवणासाठी बेसिनवर हात धुवून बसलो. मंत्री महोदयांच्या शेजारी युसुफ बसला. युसुफच्या बाजूला महेश बसला. महेशनंतर विकास बसला. मंत्री महोदयांच्या दुसऱ्या बाजूला एकानंतर एक असे तीन वरिष्ठ पोलीस अधिकारी बसले. जेवणाच्या दुसऱ्या टेबलावर मंत्र्यांचे पी ए आणि इतर अधिकाऱ्यांसोबत वाघमारे साहेब आणि मी स्वतः बसलो. तिसऱ्या टेबलावर मंत्र्यांच्या गाडीसोबत आपल्या ॲम्ब्युलन्सचा स्टाफ जेवायला बसला. जेवण वाढायला सुरुवात झाली. नक्षीकाम केलेल्या चिनी मातीच्या प्लेट्स लावण्यात आल्या. काचेचे ग्लास आणि काचेचे जग आले. किचनमधून स्वयंपाकाचा सुवास दरवळत आला तशी भूक चाळवली गेली. तोंडाला पाणी सुटले. चिनी मातीच्या भांड्यातून बकऱ्याच्या मटणाची बिर्याणी वाढपी वाढू लागले. जवळजवळ एक इंच लांबीचा तांदूळ बिर्याणीसाठी वापरण्यात आला होता. पांढऱ्या शुभ्र तांदळाची दम बिर्याणी तयार केली होती. दम बिर्याणीच्या वरच्या बाजूच्या थरास जिलेबी कलर वापरला होता. पांढरा तांदूळ आणि जिलेबी कलरचा तांदूळ एकमेकात मिसळून बिर्याणी ताटात खूपच छान दिसत होती. बिर्याणीमधून लालसर तपकिरी रंगाचा होईपर्यंत तळलेला कांदा होता. प्लेटमध्ये बिर्याणी वाढल्यानंतर बिर्याणीवर परत हाच तळलेला कांदा टाकण्यात आला. त्याचा छान गोड वास नाकाला जाणवत होता. कांद्यासोबत काजू बदाम आणि वर आणखी हिरवी कोथिंबीर चिरून टाकली होती. कोशिंबीर आली. गोल आकारात कापला कांदा, टमाटे, काकडी आणि ताटात गर्दी गेली. फोडणी दिलेली दही वाटी वाढण्यात आली. बिर्याणीसोबत तर्रेदार मटणाची पातळ भाजी, सोबत चपात्या आणि तंदूर रोटी आली. टेबलावर जागा कमी पडू लागली. चिनी मातीच्या पसरट वाटीत हिरव्या रंगाची काजू बदाम घातलेली खीर आली. इतके जिन्नस पाहून खायला सुरुवात कशापासून करावी हेच सुचे ना. एक घोटभर पाणी पिऊन जेवणाला सुरुवात केली. काल रात्री युसुफने आयशाच्या हातच्या बिर्याणीचं वर्णन केलं होतं ते योग्यच होतं. आजचा सर्व स्वयंपाक आयशाच्या देखरेखीखाली बनवण्यात आला होता. संपूर्ण जेवण फारच रुचकर चविष्ट बनलं होतं. वाढपी अगदी आग्रह करून वाढत होते. भूक पण लागलेलीच होती. आता कसे आणि किती खाऊ असं होऊन बसलं. सर्वांचे जेवण उरकत आले असतानाच आयशाने प्रवेश केला. लाल रंगाचा पंजाबी ड्रेस प्रदान केलेल्या आयशाने डोक्यावरून ओढणीचा पदर घेतलेला होता.
आयशासोबत ट्रेमधून सरबताचे ग्लास घेतलेले वाढपी होते. ट्रेमधील एक एक सरबताचा ग्लास घेऊन आयशा सर्वांना आग्रहाने सरबत देऊ लागली. ओठावर मधाळ हास्य होते. बोलक्या डोळ्यात आग्रह दिसत होता. हात जोडून नमस्कार करत आयशाने मंत्री महोदयांना सरबत दिले. मंत्री महोदयांनी पण नमस्काराचा स्वीकार करून सरबताचा ग्लास घेतला. सर्वांना सरबत देऊन आयशा परत किचनकडे वळली. आमची जेवणं उरकली. तीन वरिष्ठ पोलीस अधिकारी महेश, विकास, वाघमारे साहेब आणि मी स्वतः हॉलच्या वरच्या मजल्यावर बारमध्ये जाऊन बसलो. यावेळी युसुफ आमच्यासोबत नव्हता. तो मंत्र्यांसोबत खालीच थांबला असावा. थोड्या वेळाने मंत्री महोदय आपल्या पी एसोबत बारमध्ये आले. पी एच्या हातात काही फाईल्स होत्या. युसुफ सोबत नव्हता. वाघमारे साहेब, खुद्द मंत्री महोदय आपल्याला साहेब म्हणाले याचे वाघमारे साहेबांना खूप आश्चर्य वाटले. सावध होत वाघमारे साहेब मंत्र्यांकडे पाहू लागले. वाघमारे साहेब, तुम्हाला कल्पना आलीच आहे. मंत्री महोदय पुढे बोलू लागले. राज्यातील सरकारी आणि खाजगी जमिनी कवडी मोल भावाने खरेदी करून मोठा नफा कमावून विकल्या गेल्या आहेत. सरकारी जमीन कोणालाही विकता येत नाहीत, तरी पण मागच्या सरकारमधील काही मंत्र्यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून अधिकाऱ्यांना हाताशी धरून सरकारी जमिनी विकल्या आहेत. अशा केसेस शोधून गुन्हेगारांना शासन व्हायला हवं. कोणतीही तमा न बाळगता तुम्ही तुमचे काम करा. एक एक गुन्हेगार पकडा. सर्वांना शासन व्हायला पाहिजे. एक चांगली विश्वासू टीम तयार करून गुन्हेगार शोधून काढा. तुमची नियुक्ती आता या कामी केली आहे. हवं तर या तुमच्या मित्राला सोबत घ्या. माझ्याकडे पाहत मंत्री महोदय पुढे बोलू लागले. हा विकास आणि महेश दोघेही तुम्हाला माहिती पुरवतील. आपल्या पी एकडील फाईल्स वाघमारे साहेबांच्या हातात देत मंत्री महोदयांनी माझ्याकडे बघून म्हटलं, शेख, तुम्ही जमीन जुमल्याच्या केसेस पाहता ना? हो साहेब, मी नकळत बोलून गेलो. वाघमारे साहेब तुम्हाला सर्व माहिती देतील. यांना तुमची पण मदत लागेल, तेव्हा यांच्यासोबत राहून डिपार्टमेंटची थोडी मदत करा. काय करणार ना? नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. मी होकारार्थी मान हलवली. महेशला आणि विकासला वेगवेगळ्या सूचना देण्यात आल्या. वाघमारे साहेबांना सविस्तर माहिती दिली गेली. जवळपास एक तास गेला. आम्ही सर्वजण परत खाली हॉलमध्ये आलो. बंदोबस्तात असणाऱ्या सर्वांची जेवणं झाली होती. हॉल रिकामा होता. किचनमधील कामगार आवराआवर करत होते. हॉलमधील सोप्यावर आम्ही सर्वजण बसलो होतो.
सुरेशचा काय बंदोबस्त केला? अचानक एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी वाघमारे साहेबांना विचारले. सर, सुरेश आणि त्याच्या साथीदारांना पंढरपूरला पाठवले होते. आत्ता सहा वाजेपर्यंत आपली लोक त्याला घेऊन येतील. वाघमारे साहेबांनी आपल्या अधिकाऱ्याला माहिती दिली. बारीक लक्ष ठेवा त्याच्यावर, अधिकाऱ्यांनी सूचना केली. कॉफीचे मग आले. कॉफी संपून मंत्र्यांचा ताफा निघून गेला. वाघमारे साहेबांच्या सोबत असणारा पोलिसांचा ताफा तसाच थांबला. मंत्र्यांना निरोप देण्यास युसुफ आला नव्हता याचं थोडं आश्चर्य वाटलं. काही वेळातच कामगारांना घ्यायला सकाळचा छोटा ट्रक आला. आजच्या कामाचा मोबदला शंकरकडून घेऊन कामगार ट्रकमधून निघून गेले. सहा साडेसहाच्या सुमारास सुरेश आणि त्याच्या पाच साथीदारांना घेऊन एक मोठी पोलीस व्हॅन आली. पाच पोलीस शिपाई सोबत होते. सुरेशच्या हातात बेड्या नव्हत्या. सुरेश आणि त्याच्या साथीदारांनी काल अंगावर असणारे कपडे बदललेले होते. वाघमारे साहेबांच्या सोबत तैनातीवर असले पोलीस अधिकारी आणि शिपाई एक पोलीस जीप घेऊन निघून गेले. वाघमारे साहेब ज्या पोलीस जीपमधून आले होते ती दुसरी पोलीस जीप आणि आत्ता सुरेशला घेऊन आलेली व्हॅन फार्महाऊसवर थांबवून ठेवण्यात आली. तैनातीवर असलेली पोलीस जीप जाऊन जेमतेम पंधरा ते वीस मिनिटे झाली असतील. एक दुसरीच पोलीस जीप फार्महाऊसवर आली. जीपसोबत पाच पोलीस शिपाई आणि एक पोलीस अधिकारी होते. शिपायांनी दोन मोठ्या सुटकेस जीपमधून काढून आणल्या. वाघमारे साहेबांनी त्या आणलेल्या सुटकेस हॉलमधील रूमकडे घेऊन जाण्यास सांगितलं. आत्ता आलेली पोलीस जीप अगोदर लावल्या पोलीस व्हॅनच्या बाजूला लावण्यात आली. आता आलेल्या पोलीस अधिकाऱ्याने पोलीस खात्याकडून लेखी स्वरूपात आलेले आदेश वाघमारे साहेबांना दिले. आदेश पाहून समाधान झाल्यासारखं करत वाघमारे साहेब स्वतःशीच हसले. काल सोलापूरहून वाघमारे साहेबांच्या सोबत आलेली पोलीस जीप आणि त्या जीपसोबत आलेल्या शिपायांना परत सोलापूरला जाण्यास सांगितले. आता नव्या दमाचे अधिकारी आणि शिपाई फार्महाऊसवर उरले होते. फार्महाऊसच्या बाहेरील गेटला मोठं कुलूप लावून पोलीस शिपाई हॉलसमोर खुर्च्या टाकून बसले. सुरेश आणि त्याच्या साथीदारांनी सहा सात बेड आणून झाडाखाली रांगेत अंतरले होते. त्या बेडवर त्यांचाच ताबा होता. सुरेश आणि त्यांच्या माणसांच्या या बेफिकीर वृत्तीचे मला कुतूहल वाटत होते. पोलीस बंदोबस्तात अटकेत असणारी ही माणसं इतक्या बेफिकिरीत कशी काय राहू शकतात? इथे फार्महाऊसवर येताना सुरेशच्या हातात बेड्या होत्या. आता मात्र मोकळ्या हाताने सुरेश वावरत होता. त्याच्या हातात बेड्या का नव्हत्या? पंढरपूरला गेले असता कोर्टासमोर सुरेशने डिपार्टमेंटला पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन देऊन यापुढे आपणास बेड्या ठोकल्या जाऊ नयेत अशी विनंती केली होती.
अलीकडची सुरेशची चांगली वर्तवणूक पाहता कोर्टाने सुरेशकडून यापुढेही अशीच चांगली वर्तणूक करण्याचे शपथेवर लिहून घेतले. कोर्टाचे पूर्ण समाधान झाल्यास यापुढे सुरेशला बेड्या ठोकू नका असा आदेश पोलीस खात्याला दिला. माझ्यासाठीही या सर्व घटना अचंबित करणाऱ्या होत्या. वाघमारे साहेबांनी मला सोबत आत चालण्यास खुणावले. आम्ही दोघेही हॉलमधील रूमवर आलो. ज्या रूममध्ये मी रात्री झोपलो होतो त्या रूममध्ये एक मोठी सुटकेस ठेवण्यात आली होती. सुटकेस ओळखीची वाटली. जवळ जाऊन पाहिले, ती माझीच सुटकेस होती. वाघमारे साहेबांनी फोन करून आमचे कपडे आणि आवश्यक ते सर्व सामान मागवून घेतले होते. कालपासून अंगावर एकच कपडे होते. आता कपडे बदलणे आवश्यक होते. आल्हाददायक वातावरणात असल्याने घाम आला नव्हता म्हणून बरे, नाहीतर आमची काय अवस्था झाली असती त्याची कल्पना न केलेलीच बरी. मस्तपैकी आंघोळ करून कपडे बदलून मी हॉल बाहेर जिथे पोलीस शिपाई आणि सुरेश होता तिथे आलो. वाघमारे साहेब माझ्या अगोदर आले होते. अंगात फक्त बनियन चढून कमरेला लुंगी लावून साहेब खुर्चीवर बसले होते. मी मात्र कुठे ऑफिसला जात असल्यासारखे कपडे करून आलो होतो. माझी मलाच थोडी शरम वाटली. आज रात्री इथेच मुक्काम करायचा हे ठाऊक असतानाही माझ्याकडून कपड्यांच्या बाबतीत ही चूक झाली होती. आल्या पावली मी परत रूमकडे वळलो. साहेबांनी यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. ते आपल्या मोबाईल फोनवर व्यस्त होते. नाईट ड्रेस घालून मी परत बाहेर आलो. दोन कार आल्या होत्या. विकास आणि महेश दोघेही आपापल्या घरी परतत होते. हसत मुखाने आमचा निरोप घेऊन दोघेही गेले. रात्रीचे नऊ वाजले. अजून म्हणावी तशी भूक लागली नव्हती. दुपारचे जेवण अजून उतरले नव्हते. सुरेश आणि त्याच्या साथीदारांना जेवायचे होते. ते सर्वजण हॉलकडे निघाले. आलेल्या पोलिसांना पण जेवायला पाठवून वाघमारे साहेब आभाळाकडे पाहत काहीतरी विचार करत खुर्चीवरच बसून राहिले. त्यांना माझा कसलाही त्रास होणार नाही या बेतानं मीही शांत बसून राहिलो. आत हॉलमध्ये जेवणाची पंगत सुरू होती. दुपारी बनवलेले पदार्थ अजून शिल्लक होते, तेच गरम करून घेतले होते. थोड्या वेळाने शंकरने बदाम घालून उकळलेले दोन मोठे ग्लास भरून दूध आणून दिलं. दूध पिऊन बरं वाटलं. सर्वांची जेवणं झाली. सुरेशच्या साथीदारांपैकी एक एक जण येऊन बेडवर आडवे झाले. एक दोघे तंबाखू चघळत बसले तर बाकीचे सिगारेट फुंकत बसले. पोलीस शिपायांनी स्वतःसाठी बेड आणले. पोलीस शिपाई पण वाघमारे साहेबांना दिसणार नाहीत या बेताने आपली तलब भागू लागले. अकरा वाजले. सुरेशचे साथीदार निद्रेच्या अधीन झाले. तीन शिपाई पहारा देत उभे होते. बाकीचे झोपी गेले. सुरेश मात्र जागाच होता. त्याला झोप येत नसावी. तो सारखा पडल्या जागी एका अंगावरून दुसऱ्या अंगावर होत होता. मीही जागाच होतो. वाघमारे साहेबांनी सुरेशकडे पाहत विचारलं, काय सुरेश, झोप येत नाही का? सुरेश आपल्याच विचारात मग्न होता. साहेबांचा आवाज कानावर पडताच एकदम दचकून उठून बेडवर बसला. अरे झोप येत नाही का? साहेबांनी पुन्हा प्रश्न विचारला. नाही सर, आज फातेमाची आठवण येत आहे. त्या पोरीला खूप छळलं, आज त्या गोष्टीचं वाईट वाटलं. काय काय केलंस फातिमासोबत सांगशील का? सांगतो सर, सर्व सांगतो. एक दीर्घ उसासा टाकत सुरेश आपल्या भूतकाळात डोकावून पाहू लागला. त्या रात्री गुंगीचे औषध देऊन फातेमाकडून हवे ते सुरेशने मिळवले. फातेमा दुःखी कष्टी झाली होती. सुरेशने आपल्या मधाळ आवाजात लाडीगोडी लावून फातेमाची समजूत काढली. कसेबसे फातेमाला चार घास भरवले होते. फातेमा आता शांत झाली. आज आपण माझ्या मालकाच्या फार्म हाऊसवर जाऊ. तिथे आपल्या लग्नाची तयारी केलेली आहे. आजच आपण लग्न करू. सुरेशने लग्नाचे स्वप्न दाखवायला सुरुवात केली. फातेमाला सुरेशवर विश्वास ठेवण्याशिवाय पर्याय नव्हता. सुरेशने सोबत फातेमासाठी एक सुंदर ड्रेस आणला होता. तो त्याने आग्रह करून फातेमाला घालायला लावला. फातेमा या ड्रेसमध्ये अजूनच सुंदर दिसू लागली. वाह, क्या कमाल लग रही हो, सुरेश स्तुती करण्याच्या इराद्याने बोलला. फातेमा काहीशी संकोचली. सुरेशने तिला जवळ घेत तिच्या कपाळाचं चुंबन घेतले. फातेमा कमालीची लाजली. दोघेही हॉटेलमधून बाहेर पडले. बाहेर सुरेशने आणलेली कार उभी होती. मागे अजून एक कार उभी होती. त्या कारमध्ये सुरेशचे पाच सहा साथीदार बसले होते. सुरेश आणि फातेमा कारमध्ये मागच्या सीटवर शेजारी शेजारी बसले. ड्रायव्हर सीटवर यापूर्वी न पाहिलेला नवीनच व्यक्ती बसला होता. तो त्या कारचा नियमित असणारा चालक असावा. पूर्वीच सुरेशने भरपूर सामान खरेदी करून घेतले होते. स्वतःसाठी नवीन कपडे, चप्पल, बूट घेतले होते. फातेमासाठी पण नवीन ड्रेस आणि काही दागिने खरेदी करून घेतले. सर्व सामान मागील कारमध्ये होते. फातेमाला याची जाणीव नव्हती. ती बिचारी आपल्या पुढील आयुष्याची सुंदर स्वप्न रंगवत कारच्या मागे पळणारे जग पाहत बसली होती. दुपारच्या वेळी दोन्ही गाड्या फार्म हाऊसवर पोहोचल्या. सुरेशच्या माणसाने गाडीतील सर्व सामान आत नेऊन ठेवले. सभोवतालचा निसर्गरम्य परिसर पाहून फातेमाला आनंद झाला. सुरेशने अगोदरच सांगितले होते, यापुढे फातेमाला याच फार्म हाऊसवर राहायचं आहे. आपले नवे घर पाहून फातेमा थोडी सुखावली.
सायंकाळी सहा वाजता एक पंडित आणि विवाह करण्यासाठी लागणारे साहित्य घेऊन एक गाडी आली. सुरेश आणि फातेमा विवाह बंधनात अडकणार होते. दोघेही तयार होऊन आले. आंब्याच्या एका झाडाखाली सर्व तयारी करून ठेवली होती. फातेमा थोडी संकोचली होती, मनातून थोडी बावरली होती. अशा पद्धतीने आपले लग्न होईल हे तिने स्वप्नात पण पाहिले नव्हते. सुरेशने तिची मनस्थिती बरोबर ओळखली. हे बघ, घाबरू नकोस, आपण लवकरच मौलवीकडून पण लग्न लावून घेऊ. मला अडचण नाही, तुझ्या जातीत करतात तसे पण आपण लग्न करू. शिकलेल्या समंजस माणसाने समजवावे असे सुरेशने फातेमाला समजावले. फातेमा लग्नास तयार झाली. तासाभरात लग्नकार्य उरकून पंडित निघून गेले. सुरेश आणि फातेमा आता पती पत्नी झाले होते. दोघेही एकमेकांकडे पाहून स्मित करू लागले. आता सुरेशवर फातेमाचा पूर्ण विश्वास बसला. तो आता आयुष्याचा जोडीदार बनला होता. लग्नाच्या पहिल्या रात्री फातेमा सुरेशच्या बाहुपाशात आनंदाने शिरली. जबरदस्तीने मिळवलेले सुख सुरेशने अनुभवले होते. आता हक्काची बायको तेच सुख स्वखुशीने देण्यास तयार होती. मिलनाचा आनंद घेत दोघे कधी झोपी गेले हे त्यांना पण कळलं नाही. सकाळी फातेमा लवकर उठली. स्नान आटोपून चहाची सोय कशी करावी या विचारात असतानाच सुरेशच्या साथीदारांनी बाहेरून मागवलेला चहा आणि नाश्ता आणून दिला. थोड्याच वेळात सुरेश पण तयार होऊन नाश्त्यासाठी हजर झाला. नाश्ता उरकून तासाभरात सर्वजण बाहेर पडले. पंढरपूर जवळच होते. दिवसभर इकडे तिकडे फिरून संध्याकाळी विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन परत फार्म हाऊसवर आले. सर्वजण दमले होते. सुरेशच्या साथीदारांनी आंब्याच्या झाडाखाली आपल्या झोपण्याची सोय केली. सुरेश आणि फातेमा नेहमीप्रमाणे आपल्या रूमकडे गेले. आता हा नित्याचाच क्रम झाला. सकाळी उठून चहा पिऊन फार्म हाऊस सोडायचं. दिवसभर एखादे जवळचे शहर गाठून शहर पाहत फिरायचं. कधी थोडं सामान खरेदी करायचं तर कधी एखाद्या उद्यानात दिवस घालवायचा. कधी सिनेमा पाहायचा तर कधी एखादं नाटक पाहून फार्म हाऊसवर परतायचं. रात्र एक दुसऱ्याच्या बाहुपाशात घालवायची. वडीलधारी मंडळी सोबत नसली की असंच होणार. या तरुण पोरांना संसार कसा केला जातो हे माहीतच नव्हतं. लवकरच फातेमा या सगळ्यांना कंटाळली. ज्या पैशासाठी घर सोडले होते तोच पैसा खर्च करून ती वैतागली होती. रोजचा तोच तोचपणा पाहून कंटाळली. तिला आता कुठं बाहेर पडायला नकोसं झालं होतं. फातेमाला सोडून सुरेश आणि त्याचे साथीदार रोज बाहेर जाऊ लागले. फातेमा एकटीच फार्म हाऊसवर राहू लागली. नाही म्हणायला कमलाबाई होती सोबतीला. फातेमाचे बारीक सारीक काम तीच आता करीत होती. सकाळ संध्याकाळचा चहा बनवणं, कपडे धुणं अशी कामं कमला करीत होती. शे पाचशे लोकांच्या जेवणाची सोय करण्याइतपत किचन मोठं असूनही स्वयंपाक बनवला जात नव्हता. रोज रोज हॉटेलचं खाऊन कंटाळा आला होता.
त्या रात्री सुरेश आला तेव्हा फातेमाने सुरेशच्या गळ्यात लढीवाळपणे हात टाकत उद्या स्वयंपाक करण्यास लागणारे सर्व किराणा साहित्य आणून देण्यास विनवले. सुरेशही आडेवेडे न घेता तयार झाला. ठरल्याप्रमाणे किचनमध्ये सर्व सामान आले. फातेमाने आनंदाने किचनचा ताबा घेतला. हवे ते पदार्थ किचनमध्ये तयार होऊ लागले. वेळ आपल्या गतीने धावत होता. बघता बघता सहा महिने कसे गेले ते कळलेच नाही. एका सकाळी उठताच फातेमाची तब्येत बिघडली. चक्कर येऊन ओकाऱ्या सुरू झाल्या. सुरेश आणि कंपनी घाबरली. ताबडतोब पंढरपूरच्या डॉक्टरांना दाखवले. तपासणी पूर्ण करून डॉक्टरांनी आनंदाची बातमी सांगितली. ही आता आई होणार आहे, यापुढे खूप काळजी घ्यावी लागेल. मातृत्वाची चाहूल लागताच फातेमाला आभाळ ठेंगणं झालं. डॉक्टरांचे आभार म्हणून सर्वजण बाहेर पडले. बरीच मिठाई, फळे इत्यादी सामान खरेदी करून फार्महाऊसवर येऊन आनंद साजरा केला. आनंदाच्या क्षणी फातेमाला आपल्या आई वडिलांची आठवण झाली. बहिणीची आठवण आली. तिचा चेहरा पडला. या क्षणी आपली माहेरची माणसं सोबत असायला हवी होती, पण ते शक्य नव्हतं. ती रात्र फातेमाने विमनस्क अवस्थेत घालवली. एखाद्या कर्तृत्ववान पतीप्रमाणे सकाळी सुरेशने फातेमाला भरपूर समजावले. आपण बाप होणार आहोत याचा त्याला पण आनंद झालाच होता. हळूहळू फातेमाने स्वतःला सावरले. कमलाबाई फातेमाची जास्तच काळजी घेऊ लागल्या. आज सहा महिने झाले तरी सुरेशचा पत्ता नव्हता. एका सकाळी जरुरीचे काम असून आपण मुंबईला जात आहोत असं सांगून गेलेला सुरेश अजून परतला नव्हता. सतत सोबत असणारे सुरेशचे साथीदार एक एक करून निघून गेले. फातेमा आणि कमलाबाई दोघीच फार्म हाऊसवर उरल्या. सुरेशच्या काळजीने फातेमा काळवंडून गेली. अन्न पाणी गोड लागेना, खाल्लेलं पचेना, दोन घोट पाणी पोटात थांबेना. गरोदरपणात घ्यावयाची सर्व काळजी कमलाबाई घेत होत्या, पण व्यर्थ. फातेमाची तब्येत वरचे वर घसरू लागली. आज मरते की उद्या मरते अशी अवस्था फातेमाची झाली. देखरेखीखाली नसणाऱ्या फार्महाऊसची अवस्था पण बिकट होत गेली. झाडे सुकू लागली, फुलं झाडे वळून गेली. नारळाची झाडे कशी तरी तग धरून होती. फार्महाऊसची आणि फातेमाची अवस्था सारखीच झाली. दोघेही मरणासन्न अवस्थेतून जात होती. एकट्या कमलाबाईंना काय करावं सुचेना, कोणाची मदत घ्यावी कळना. शेजारी काही शेतकरी वस्ती करून होते, पण यांच्याशी कधी संबंध आला नव्हता. आता त्यांच्या मदतीची गरज होती. कमलाबाईंनी उद्या सकाळी या शेतकऱ्यांची मदत घ्यायचीच हा विचार पक्का केला.
अशातच सकाळी दोन अलिशान कार फार्म हाऊसवर आल्या. पाच सहा माणसं आली होती. सगळी श्रीमंत दिसत होती. त्यातला एक रुबाबदार तरुण पुढे झाला. अंगावर उंची महागडे कपडे, गळ्यात सोन्याची मोठी चैन, दोन्ही हातात किमती हिरे बसवल्या सोन्याच्या अंगठ्या, तितकेच महाग घड्याळ. वय जेमतेम तीस पस्तीस वर्ष असावं. रंग गोरा, बोलके काळे डोळे. हा हैदर होता. हैदरसह आलेल्या व्यक्ती फार्महाऊसची झालेली दयनीय अवस्था पाहून बुचकळ्यात पडले. हैदरला आपल्या डोळ्यावर विश्वासच बसेना. गाड्यांच्या आवाजाने कमलाबाई बाहेर आल्या. वयस्कर बाई बाहेर आलेली पाहून हैदर अजूनच गोंधळात पडला. बाई, कोण तुम्ही? इथं कशा? हैदरने कमलाबाईंना विचारलं. मी मी कमला आहे, इथंच राहते की. सुरेश मालकाने ठेवली आहे. सुरेशने? हैदरला आश्चर्य वाटलं. कुठे आहे सुरेश? लई दिवस झालं सुरेश मालक इकडे आलं नाही जी. त्याची माणसं कुठे गेली? सुरेश मालक इकडे येईना तेव्हा एक एक करून समधी जण गेली. आता कुणी बी येईना झालंय. ही झाडं कशी वाळली? हैदरने कोमेजणाऱ्या झाडांकडे पाहत विचारलं. वेळेवर पाणी देत नाही का? मी एकटी काय करू? मला तो पाण्याचा पाईप नाही आवरत. कुणी गडी माणूस बी नाही संगतीला. कमलाबाईने आपली व्यथा मांडली. हैदरला हे कोडं काही समजेना. ज्या सुरेशला या फार्महाऊसची देखरेख करण्यासाठी ठेवलं तो गायब आहे. त्याची माणसंही इथं नाहीत. एक वयस्कर बाई ठेवून हा गेला कुठे? आतून कोणाच्या तरी विव्हळण्याचा आवाज आला. तसे सगळेच जण अवाक होऊन हॉलच्या दिशेनं पाहू लागले. आत कोण आहे? आत कोण असेल याची कल्पना नसल्या हैदरने विचारले. जी, सुरेश मालकाची मालकीन आहे. लई आजारी आहे, पुटूशी पण हाय. काकुळतीला येऊन कमलाबाईनं सांगितलं. सुरेशची मालकीन? हैदरला काही बोध होईना. विवळण्याचा आवाज जसा वाढला तशा कमलाबाई लगबगीनं आत निघाली. मागोमाग हैदर आणि हैदरच्या मागे सोबत आलेली सगळी मंडळी आत आली. बेडवर एका गर्भवती स्त्रीला मरणासन्न अवस्थेत पाहून हैदर हादरला. हैदरसोबत एक तरुण डॉक्टर पण होता. तो लगबगीने पुढे सरकला. फातेमाची हाताची नाडी पाहिली. छातीवर पोटावर हलकेच दाब देऊन पाहिले. डॉक्टरच्या चेहऱ्यावर चिंतेचे जाळे पसरले.
हैदर, हिला ताबडतोब हॉस्पिटलला हलवलं पाहिजे. हिची कंडिशन फार बेकार झाली आहे. पोटातील बाळाची हालचाल जाणवत नाही. काळजीच्या सुरात डॉक्टरांनी माहिती दिली. लहान मूल उचलून घ्यावं तसं हैदरने फातेमाला आपल्या दोन्ही हाताने उचलून कारकडे आणलं. जर्जर झालेल्या फातेमाकडे पाहून हैदरच्या हृदयात चर्र झालं. आल्या पावली सर्वांनी फातेमाला घेऊन पंढरपूर गाठलं. सोबत कमलाबाईंना पण घेतलं. एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये फातेमाला दाखल करण्यात आलं. फातेमावर उपचार सुरू झाले. आठ दहा दिवस तरी फातेमाला पूर्ण शुद्धीवर येण्यास लागतील असं डॉक्टरांनी सांगितलं. हैदर कोड्यात पडला. आता इथं दवाखान्यात थांबण्यात काही अर्थ नव्हता. पुढे काय करावं हे हैदरला कळेना. हॉस्पिटलच्या डॉक्टरांना फातेमाची योग्य ती काळजी घेण्यास सांगून सर्वजण फार्म हाऊसवर परतण्याचा विचार करू लागले. फार्म हाऊसची देखभाल करण्यासाठी माणूस शोधावा लागणार होता. हैदरसोबत आलेल्या डॉक्टर मित्राने ही समस्या सोडवली. त्याच्या परिचयाचे बागकाम करणारे, स्वयंपाक करणारे असे हरवणारी एकजण ओळखीचे होते. सर्वजण त्यांच्या घरी गेले. सुदैवाने ते घरीच होते. डॉक्टरांनी ओळख करून दिली. शंकर मामा, हा माझा मित्र हैदर. याचा एक फार्म हाऊस आहे. इथं सोलापूर रोडला अंदाजे दहा किलोमीटर अंतरावर आहे. तिथे देखभाल करण्यासाठी माणसांची आवश्यकता आहे. तेव्हा तुम्हाला वेळ असेल तर बघा. शंकर मामाने होकार भरला. सर्वजण फार्म हाऊसवर आले. तिथली परिस्थिती पाहून शंकर मामांना पण वाईट वाटलं. ते जोमाने आपल्या कामाला लागले. कमलाबाई फातेमासोबत थांबली. फातेमाच्या उपचारासाठी लागणारी रोख रक्कम हॉस्पिटलला भरली होती. खर्चासाठी कमलाबाईकडे पण वेगळे पैसे ठेवले होते. आवश्यकता भासली तर हैदरशी संपर्क साधावा असं हॉस्पिटलला कळवलं होतं. फातेमावर उपचार सुरू होते. हळूहळू तिची तब्येत सुधारू लागली. पोटात बाळाची हालचाल खूपच मंदावली होती. डॉक्टर पण काळजीत होते. त्यांनी प्रयत्नांची शिकस्त केली, पण बाळाला ते वाचवू शकले नाहीत. फातेमा अर्धशुद्धीत असताना सीझर करून बाळाला फातेमापासून विलग करावं लागलं. फातेमा आपल्या पहिल्या मातृत्वाला मुकली होती. दिवसांमागून दिवस जात होते. इकडे शंकर मामा फार्म हाऊसला नवजीवन देण्यासाठी भरपूर प्रयत्न करीत होते. एका एका झाडाची स्वतंत्र काळजी घेत होते. तर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर फातेमाला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न करीत होते. वेळ आपल्या गतीने धावत होता. तो कोणासाठी कधी थांबलाय का? बघता बघता चार महिने गेले. फातेमा आता पूर्ण बरी झाली होती. आज उद्या दवाखान्यात सुट्टी मिळण्याची शक्यता होती. सर्व काही अलबेलं असतं तर आज फातेमाच्या पदरात एक लहानसा जीव खेळत असता. पण विधीच्या लिखाणापुढं कोणाचं काही चालत नाही. फातेमा रित्या हाताने परतणार होती.
उदास मनाने फातेमा फार्म हाऊसवर आली. आईनं काळजी घ्यावी तशी काळजी कमलाबाईने घेतली होती. फातेमावर त्यांचा जीव जडला होता. सुरेशचा अजून पत्ता नव्हता. बाळाला गमावून हवालदिल झालेली फातेमा सुरेशच्या न येण्याने काळजीत होती. मोकळा वेळ जाता जात नव्हता. शंकर मामाने फातेमाची समजूत काढली. फातेमाचे मन बागकामाकडे वेधून घेतले. तिच्या मनात निसर्गाबद्दल प्रेम निर्माण केले. फातेमा झाडावर लहान मुलाप्रमाणे प्रेम करू लागली. फार्म हाऊसला नवचैतन्य प्राप्त झालं. फातेमा झाडाझुडपाच्या सान्निध्यात रमली. गमावलेल्या मातृत्वाची सल काहीशी कमी झाली. राहून राहून सुरेशची आठवण येत होती. वर्षापूर्वी मुंबईला जाऊन येतो म्हणून गेलेला सुरेश अजून परतला नव्हता. त्याच्या साथीदारांनी फातेमाची साधी दखलसुद्धा घेतली नाही. का असं का व्हावं? एक न उलगडणारं कोडच. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.